जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर आता जी सरकारने मुदतवाढ दिलेली होती आपल्याला कुणबी नोंदी शोधण्यासाठी, ती मुदतवाढ आता संपत आलेली आहे. तर फक्त 2 महिन्याचा कालावधी राहिला आहे. तर प्रत्येकानं आपली आपली कुणबी नोंद शोधण्याचा म्हणजे प्रयत्न करावा किंवा कशी कुणाची निघल किंवा काय. जरी आपण शोधायला गेलो ना, आपली जरी नाही निघाली आणि आपल्या शेजारची निघाली असेल किंवा आपल्या भावकीतली निघाली असेल ना, तरी देखील त्यांना सांगावं की तुमची इथे इथं अशी अशी नोंद आहे म्हणून. तर आपला समाज आपल्याला पुढे न्यायचा आहे. एकमेव असा समाज आहे की आपला महाग समाज आहे की ही राजकारणी लोक तर नक्की हे आहे तो म्हणजे आता त्यांना असे विचित्र शब्द येतात ना बोलायला, पण आता ती बोलायचं नाही तर, कारण की आपल्यावरती संस्कार नाही तर. कारण की मुंडे साहेब जे आहेत त्यांनी त्यांच्या समाजाचं किती कल्याण केलं बघा. माझ्या बांधवांनो, तुम्हाला एक मला सांगायचं आहे की ह्याचं किती महत्त्व आहे आरक्षणचं. त्यांनी अख्खा त्यांचा समाज आरक्षणमध्ये टाकला आणि पिढ्यांना पार समाजाचं त्यांच्या त्यांनी एकदम असं हे केलं की कल्याण केलं. तर आज प्रत्येक व्यक्ती ती त्यांच्या समाजाची की देवापाशी त्यांचा फोटो ठेवून त्याची पूजा केली जाते. की मग आपल्या इतकं आपल्यात मन आहे ना की सारा गाव मामाचा एक पण नाही कामाचा, तशी गत आपली झाली माझ्या बांधवांनो. तर ह्या राजकारणी लोकांच्या मागं फिरू नका, त्यांचे झेंडे घेणं, त्यांच्या सत्रांच्या उचलणं ही सोडून द्या. आपण आधी आपल्या फॅमिलीचा विचार करा. कितीतरी बांधवांनी बलिदान दिल्या तर तरी पण ह्या सरकारला घाम फुटाणा केलाय, लाठी हल्ला केला, रक्तानं थाळ्यात पडल्या आपल्या माता मावल्या, तरी ह्या सरकारला लाज वाटत नाही. आपल्या हक्काचं आरक्षण असताना देखील त्यांनी आपल्याला दिलं नाही. ह्यांनी खूप खूप त्यांनी स्वतःचा फायदा करून घेतला हो. फक्त गोरगरीब समाजाला कळू दिलं नाही की कुणबी म्हणजे काय. मनोजदादांनी घरावर स्वतःच्या तुळशी पात्र ठेवलं, रक्ताचं पाणी होईपर्यंत समाजापर्यंत पोहोचवलं की आरक्षण म्हणजे काय, कुणबी म्हणजे काय, ह्याचा लाभ घेतल्याच्या नंतर काय फायदा होतो काय नाही. तेव्हा आपल्या लोक समाजांना हे कळालं की ह्याचे फायदे काय आहेत. आणि आज त्यांच्यावर इतकी टीका होती, आज त्यांच्यावर इतकं बोललं जातं आहे, पण तरीसुद्धा आपला याची मला म्हणजे खंत वाटते की आपला समाज देखील दादांना जास्त एवढं म्हणजे की पाठीशी राहावं किंवा त्यांना हे करावं असं तुळीत समाज आपला जर दुर्लक्ष करते असं मला दिसून येते. असे दादाचे रोखठोक शब्द आहेत की सरकारला घाम फुटला पाहिजे. आपल्याला एकच असं नेतृत्व भेटलेलं आहे, इथून पुढे परत नेतृत्व तसं भेटणार नाही, निस्वार्थी व्यक्ती आपल्याला तसं भेटणार नाही. त्याच्यामुळं की माझ्या बांधवांनो, तुम्हाला आणखीन पण तळतळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्ही आरक्षणाचा फायदा करून घ्या. नोंदी होता होईल एवढ्या किती निघत्यात काय नाही ही बघा. अहो इतके आपल्या उन्हावर हे सगळे आहेत, ही सरकार आहे की काय काय म्हणजे जिथं आहेत ते साहेब लोक असतील किंवा कोण मॅडम असतील, कुणबी नोंद निघाली असून देखील तरी सुद्धा दिली जात नाही. काय ना काय अडचणी आणतात, काय ना काय अडचणी सांगतात. ह्याच्या मागटला हेतू काय की फक्त हा समाज पुढे जाऊ नये. त्याच्यामुळं आपण एका ठिकाणी येणं आपलं काम आहे. आपण बांधासाठी ह्याच्यासाठी आपण भांडणं करतोय ना, जरा ती बाजूला ठेवा. जरी खाल्लं त्या बांध कुंदासाठी तर तरी कोण लोक खाणार आहेत का? आपलाच भविष्य जरी असतो, टोकरलाय ना टोकरू द्या, बांध घेऊ द्या, दोन काकऱ्या आगाव घे बाबा म्हणाव. पण आपण जे आपली ताकद ह्या आपल्या बांधवाला भावांना ह्यांना दाखवतो ना भांडणात, तशी ताकद सरकारला दाखवा की आमच्या हक्काचं आरक्षण असून तुम्ही आम्हाला देत नाही, आमच्या लेकराची बरबादी व्हायला लागली. एका एका मार्कामुळं आपली लेकरं आत्महत्या करण्याची वेळ यायला लागली. आणि आता इतकं म्हणजे वाढलं की प्रत्येक गोष्टीला GST, प्रत्येक गोष्टीला GST आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आज इतकी वेळ आली मराठा समाजाच्या मुलांवर की त्यांची लग्नसुद्धा होईना ती. इतर समाजात बघा, इतकी मुलं नाहीत बिगर लग्नाची. फक्त आपला समाज प्रत्येक ह्याच्यात महाग टाकला जातोय जाणून बुजून. आणि हा बामणी कावा तुम्ही ओळखून घेतला पाहिजे की मला स्पष्ट बोलायचं आहे, मला कुणाची भीती नाही किंवा मी फक्त समाजसेवा म्हणून एक कार्य करते आणि आपला समाज कसा पुढे जाईल, आपला समाज कसा जागृत होईल ह्याच्यासाठी मी फक्त बोलते आणि तडकीफड सांगते की ज्यावेळेस मी आंतरवालीला गेले होते त्यावेळेससुद्धा मी 5 दिवस दादा सोबत की बाबा उपोषण करू द्या म्हणलं, पण त्यांनी फक्त 1 ते 2 दिवस आम्हाला उपोषण करू दिलं. त्यावेळेस पण माझी तब्येत बिघडली होती, तरीसुद्धा माझ्यावर टीका केली गेली की ही महिलांना असं तसं म्हणून, तरी पण मी लक्ष दिलं नाही. टीका करणार आहेत ना करू द्या, पण आपल्यात प्रगती होती की ज्यावेळेस आपल्यावर टीका होती ना त्यावेळेस आपण पुढच्या पदावर म्हणजे ह्याच्यावर चालू आहे असं आपण समजून घ्यायचं आणि कोण काय जरी म्हणलं तर आपल्या कामावर आपण ठाम राहायचं. की आणि शिक्षणाबाबतीत आपल्या मुलांना मागं ठेवू नका की शिक्षण हे एकदम असं म्हणजे वाघिणीचं दूध आहे, तर शिक्षण हे आपल्या मुलांना दिलंच पाहिजे. आपली मुलं 9च्या आत नंतर बाहेर गेली नाही पाहिजे. जसं आपण आपल्या मुलींवर लक्ष ठेवतो ना तसाच आपण आपल्या मुलावर देखील ठेवलं पाहिजे आणि त्यांना अभ्यासाची सवय लावली पाहिजे की ह्या ह्या टायमाला तू अभ्यास कर, हे असा असा कर, की फक्त नोकरी म्हणजेच काय सगळं नाही. तुम्हाला व्यवसायाचं करायचं असेल किंवा काय करायचं असेल तरी पण शिक्षणाची खूप गरज आहे. आणि आता इतकं म्हणजे पैशाशिवाय कोणतंच काही काम होत नाही. त्याच्यामुळं माझे हात जोडून भावांनो तुम्हाला विनंती आहे की आपली भांडणं जी आहेत ती थोडीशी जरा बाजूला ठेवा, की जसं दादा म्हणतात की तशी आपण एकजूट दाखवली पाहिजे. एकजुटीची ताकद ही किती आहे ती तुम्हाला कळालीच असेल की असं दादांना म्हणायचे की ह्या व्यक्ती काय आरक्षण देऊ शकतो, पण आज 50% समाज आपला आरक्षणमध्ये गेलेला आहे. की दादाच्या मार्गदर्शनाखाली तरी मला वाटतं की आपल्या समाजानं सुधारलं पाहिजे आणि एकजुटी दाखवली पाहिजे. आता वेळ आली आहे मुंबईला जाऊन आपलं हक्काचं आरक्षण घेण्याची. एकदा दगाबाजी केलेली आहे त्या सरकारनं, तर आता डबल आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही असं आपण मनात ठाम ठरवायचं. आपले काय असतील ती कामं वगैरे असतील ती शेतातली उरकून घ्या की आता 30 तारखेच्या नंतर दादा ठरवतील की आपल्याला जायचं आहे का नाही ती, आणि जर नाही दिलं तर 100% आपल्याला जायचं आहे. आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळवून घ्यायचं आहे ना, आपल्या पिढ्यांना पार लेकरांच्या आयुष्याचं भलं करायचं आहे आपल्याला. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.